नमस्कार मंडळी, RP food Destination तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण मस्त असा mugacha halwa बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला mugacha halwa जो आहे तो कसा वाटला. आता आपण इथं एक बाउल घेतलाय. या बाउलमध्ये आपण एवढी वाटी मूगडाळ घ्यायची. ही अगदी आपण 2 ते 3 वेळा अशी स्वच्छ धुवून डाळ आपण 3 तास भिजत घालायची आहे. आता आपण स्वच्छ धुवून घेतली आहे. आपण 2 ते 3 तास आपण याला भिजवून घ्यायचं अगदी व्यवस्थित असं. आता आपण 2 तास डाळ भिजवून घेतले, 2 ते 3 तास. आपण पूर्ण ह्यामधलं पाणी काढून घ्यायचंय आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचंय आणि ह्याची एकदम अशी म्हणजे थोडीशी रव्यासारखी अशी आपण ह्याची पेस्ट बनवायची. जशी रवाळ आपलं डोसा किंवा इडलीसाठी जशी आपण तांदळाची कणी ठेवतो तशी ह्याच्यात थोडीशी कणी ठेवायची आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आपण याच्यात. आपण आहे या ओल्यापणावरच ती डाळ बारीक करून घ्यायची आहे पूर्ण. आपण जी डाळ आहे ती अशी एकदम अगदी बारीक करून घेतली, अशी रवाळ रवाळ करून घेतली आपण ही डाळ. आता आपण इथे एक पॅन गरम करत ठेवलाय, त्यामध्ये भरपूर असं तूप घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे जवळजवळ मला वाटते 1 वाटी तूप घ्यायला पाहिजे आपण याच्यात. म्हणजे एक 5 ते 6 चमचे म्हटलं तरी चालेल. तुम्ही डाळीची क्वांटिटी किती घेतली आहे, 1 वाटी डाळ जर असेल, माझ्या एवढं जर प्रमाण असेल तर बरोबर आहे. मग आता आपण हे तूप थोडंसं गरम, आधी आपण जास्त तूप तापवून घ्यायचं नाहीये, आपण हे एवढंच तूप तापवायचं आहे आधी पहिला. आणि लगेचच आपण त्यात आता थोडासा गॅस मीडियम करायचा आहे, जास्त मोठा करायचा नाहीये. त्यातमध्ये लगेचच आपल्याला बेसन टाकायचं आहे एक 2 चमचे आणि रवा टाकायचा आहे एक 2 चमचे. आणि आपल्याला अगदी त्याला अगदी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे, कारण आपण तापलेल्या तुपात जर टाकलं तर हे जळू शकतं, म्हणून तेल म्हणजे तूप तापण्याआधीच मी टाकले मुद्दामून. आता आपण हे सगळं एकत्र करायचं आहे तुपामध्ये, त्याच्या गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत.
आता आपण लगेचच त्यामध्ये थोडंसं तापत आल्यानंतर काय करायचंय, हे जे मूग डाळ मी बारीक केलेली आहे ती आपण ह्यामध्ये टाकून घ्यायची. बघा बेसनच्या थोड्याशा थोड्याशा गाठी झाल्या, आपल्याला त्या पूर्ण अशी स्मॅश करून घ्यायला पाहिजे. गाठी त्याच्यात ठेवायच्या नाही आहेत. आपण टाकतानाच आपण असं चमच्यानी किंवा आपलं म्हणजे कुठला आपला दुसरा चमचा असेल त्याने लगेचच फेटायचंय आपण बेसन टाकलं टाकलं की. आता आपण लगेच काय करायचंय, हे जे वाटून घेतलेलं आहे ते आपण टाकायचंय यामध्ये. तुम्हाला ह्यासाठी खूप मेहनत लागणार आहे, तुम्ही व्यवस्थित अगदी फेटत राहायचंय. आता बघा मी जे हे मूग डाळीचं जे बारीक केलेलं मिश्रण आहे ते ह्यामध्ये टाकलंय. आता त्याच्यामध्ये पाणी होतं थोडंसं. आता तूप बघा आपण कसं तूप खेचून घेते बघा ते. आपण बेसन आणि रवा ह्यासाठी टाकलाय की जे मूग डाळ आहे ती आपली चिकटायला नको. आपण पूर्ण असं स्मॅश करून घ्यायचंय. खूप ह्याला मेहनत लागते. आपण त्याला असं एकदम असं स्मॅश करत करतच आपण त्याला अगदी ब्राऊन कलर येऊपर्यंत अगदी व्यवस्थित असं भाजून घ्यायचंय आपलं. पूर्ण त्याचा कलर चेंज होतो. बघा तुम्हाला तूप दिसायचं पूर्णतः कमी झालंय. आता आपल्याला पूर्ण असं व्यवस्थित अगदी परतून घ्यायचंय आपल्याला. हे बघा, त्यासाठीच आपण हा चमचा वापरायचा आहे, म्हणजे हा यूज करायचा आहे, कारण त्यांनी आपल्याला स्मॅश करता येईल. थोडासा गॅस तुम्ही मीडियम केला तरी चालेल. अगदी व्यवस्थित असं करून घ्यायचंय आपल्याला.
पूर्ण त्याचा कलर चेंज होईल. आता त्याचा कलर पिवळसर दिसतोय, नंतर हळदीसारखा डार्क दिसायला लागेल, कारण तेव्हा आपला जे मूग डाळ आहे ती पूर्णतः अशी व्यवस्थित ब्राऊन कलरमध्ये व्यवस्थित झालेली असेल. कंटिन्युअसली त्याला आपण असं हलवतच राहायचंय. थोडंसं गॅस बंद केला म्हणजे बारीक केला आणि हलवायचं थांबवलं तर चालेल, लगेच काय ते करपत वगैरे नाही किंवा काळं पडत नाही, पण थोडंसं तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. बघा आपलं ह्याच्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण आटलेलं आहे, म्हणजे पाणी नाहीच आहे आता यामध्ये. तूप कसं सुटायला लागलंय बघा हे. आता मी मोठा गॅस ठेवलाय. आता हळूहळू ह्याचा जो कलर आहे तो चेंज होतोय बघा. आता आपल्याला भाजायला थोडासा वेळ आहे, तर आपण काय करायचंय, थोडासा पॅन आपण साईडला उतरून ठेवूयात आणि मी तुम्हाला ह्याच साईडला गॅसवर दाखवते की ह्याचं जे पाणी आहे साखरेचं ते कसं बनवायचं. तोपर्यंत आपण काय करून घेऊया, ह्याच्यात थोडेसे काजू आणि बदाम टाकूया, म्हणजे थोडेसे ते तुपामध्ये भाजले जातील. आपण थोडेसे यामध्ये काजू पण टाकूया, अगदी व्यवस्थित असे भाजतील ते. हे आपण थोडेसे काजूचे तुकडे टाकायचे, म्हणजे एक 4-5 काजूचे तुकडे टाकूया किंवा सगळे टाकलेत तरी चालतील. बघा पाणी पूर्ण ह्याच्यातलं सुकले आणि नुसतं तूप आहे. ह्याला खूप जास्त असं तूप लागतं, कारण हा जो स्वीट प्रकार जो आहे म्हणजे स्वीट हलवा जो आहे तो फक्त आणि फक्त तुपाशिवाय होऊ शकत नाही, कारण खूप जास्त प्रमाणात ह्याला तूप लागतं.
आता 2-3 मिनिटासाठी आपण ह्याला थोडंसं साईडला उतरून घेऊया, कारण मी हे जास्त मोठ्या गॅसवर भाजत नव्हते, बारीक गॅसवरच भाजत होते. आपण आता ह्याला साईडला ठेवायचं आहे. आता इथं मी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये आपल्याला 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. आता मी डाळ किती घेतली होती, मूग डाळ तुम्हाला माहिती आहे, तुम्ही 1 ते 1.5 ग्लास पाणी, जास्तच थोडं एक्स्ट्रा अर्धा ग्लास केलं तरी चालेल, कारण नंतर पाणी कमी पडू शकतं, तर वरतून टाकता येईल आपल्याला पाणी. आता इथे मी 1.5 ग्लास पाणी घेतलंय. आपण जास्त पाणी करून ठेवायचं आहे, जसं लागेल तसं आपण टाकू शकतो. आता आपण त्यात काय करायचं आहे, केसर आहे, केसरचे तुकडे टाकायचे, 4 ते 5 किंवा 10-12 टाकले तरी चालतील केसरच्या काड्या. आणि त्याचमध्ये आपल्याला वेलची पावडर देखील टाकायची आहे. आणि आपल्याला ह्या वाटीने आपण मोजून घेऊया. ह्याचा आपल्याला पाक वगैरे करायचा नाही आहे अजिबात, फक्त आपल्याला पाण्यामध्ये साखर विरघळून घ्यायची. 1 वाटी साखर घेतली मी, दीड वाटी टाकू शकता. जास्त गोड चांगलं लागत नाही, तर कमी गोडच टेस्टी लागतं, कारण तूप जास्त प्रमाणात असल्यामुळं साखर आणि तूप खूप जास्त मळमळल्यासारखं होईल, म्हणून मी 1.5 वाटी साखर टाकली. आता आपण पूर्ण जी साखर आहे ती विरघळायची आहे आणि विरघळली की साखर आपण हे लगेच गॅसवरून उतरवायचं आहे. आपल्याला ह्याला काही 1 तारी किंवा 2 तारी किंवा असा चिकट काही पाक वगैरे असं काही बनवायचं नाहीये, फक्त आपण साखर विरघळण्यासाठी गरम करतोय. बघा त्याच्यातली साखर विरघळली आहे, वेलची पावडर केसर आपण यामध्येच टाकले. आता पुन्हा आपण पॅन गॅसवर ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला थोडंसं उकळी आणायची असेल तर आणू शकता. हे बघा याला उकळी आली. आपण आता हे गॅसवरून खाली उतरवायचं आहे. आता आपण पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. थोडासा असा बिस्किट कलर असतो तसा आपण भाजायचा आहे हा mugacha halwa. आता पूर्ण त्याचा कलर चेंज झालाय, बघा बघू शकता तुम्ही. मी गॅस बारीक केलाय, पूर्ण असा त्याचा पूर्ण कलर चेंज झालाय. मग अशी असा पिवळसर होता, आता डार्क आपला हळदीचा कलर असतो तसा झालाय. आता आपण जे गरम केलेलं जे पाणी आहे साखरेचं ते आपण यामध्ये टाकायचं आहे. एक अजून 5 मिनिटं आपण ह्याला भाजून घेऊया व्यवस्थित. आता बघा हा कलर असा चेंज झालाय पूर्ण. आता आपण त्यामध्ये पाणी टाकून घ्यायचंय.
आता गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला. आता हे जे पाणी आहे ते पूर्ण आटूपर्यंत आपल्याला एकदम असं ह्याला हलवत राहायचंय. बघा, यातलं पूर्ण पाणी आता कमी कमी होत जाईल. आपण याला इतकं फेटायचंय की पुन्हा आपल्याला ह्याच्यात पाणी ओतल्यानंतर पूर्ण तूप जे आहे ते पूर्ण परत सुटून यायला पाहिजे. तूप बाहेर, तूप जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपण याला हलवत राहायचंय. बघा, पूर्ण पाणी कमी होत चाललंय. गॅस मोठाच ठेवायचा आपल्याला आणि तुम्ही शक्यतो दुसऱ्या कढईत वगैरे करू नका, कारण कढईला लगेच हे चिकटतं. तुम्ही नॉनस्टिक पॅन किंवा कढईच घ्या. बघा, हे पूर्ण असं तूप सोडायला लागलंय साईडला. आता आपला mugacha halwa जो आहे तो एक 85% तयार होत आलाय. हे बघा, पूर्ण जे तूप आहे ते दिसतंय सगळं बाहेर. आता आपण जो पिस्ता राहिला होता तो पण कट केला आणि टाकला यामध्ये, आणि बदाम पण टाकले. आता अजून एक 5 मिनिटात आपला हा mugacha halwa जो आहे तो खूप छान असा तयार होईल. मस्त असा आपला mugacha halwa जो आहे तो तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ एंडपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.